नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कळण्याची भाकरी कशी करायची किंवा त्याचं प्रमाण कसं घ्यायचं हे दाखवणार आहे. महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. खानदेशमध्ये कळण्याची भाकरी अगदी शेतामध्ये शेतकरी त्यांचं आवडतं खाद्य आहे. शेंगदाण्याची चटणी आणि कळण्याची भाकरी आणि कांदा आणि कैरी अगदी त्यांचं अगदी ताकद देणारं हे खाद्य आहे. तर त्याचं प्रमाण कसं घ्यायचं, यात दिसत आहे ज्वारी आणि काळे उडीद मी एकत्र केलेले आहेत. त्याचं प्रमाण घ्यायचं आहे. एक वाटी मी काळे उडीद घेतले होते आणि एक पातेली एवढी ज्वारी घेतली. अगदी थोडं प्रमाण दाखवलेलं आहे कारण माझ्याकडे ऑलरेडी पीठ दळलेलं आहे, म्हणून मी तुम्हाला ते फक्त प्रमाण कसं घ्यायचं ते दाखवलं आहे. उडीद जास्त झाले तरी काही हरकत नाही, फक्त ज्वारी कमी होऊ द्यायची नाही आणि उडदाचं प्रमाण कमी होऊ द्यायचं नाही. उडीद हे ताकदवान असतात, त्याने खूप चांगली ताकद येत असते, म्हणून हे असं प्रमाण आलं पाहिजे, हे करायचं आहे. दळताना गव्हा पे गव्हासारखं गव्हाच्या पिठासारखं बारीक दळायचं नाही आहे, भाकरी होईल असं दळायचं आहे. आणि भाकरी करताना एक काळजी घ्यायची की भाकरी करताना थोडं मीठ घ्यायचं आहे, कारण आपल्याला कळण्याची भाकरी अळणी जर अळणी जर असली तर ती चवीला चांगली लागत नाही. मीठ टाकायला विसरायचं नाही. दळताना मीठ टाकून दळलं तरीसुद्धा चालेल, परंतु सध्या चक्कीमध्ये मीठ टाकून दळत नाही म्हणून मीठ टाकून दळायचं नाही, पण भाकरी करताना मात्र मीठ टाकून भाकरी करायची आहे. आता मी तुम्हाला पिठाची भाकरी कशी करायची भाकरी दाखवते आणि त्यावर चटणी टाकून आपला मेनू कसा दिसतो ते पाहूया. हे पहा, आपली भाकरी सुंदर अशी तयार आहे आणि केळीच्या पानावर मी तिला ठेवलेली आहे, कारण केळीचं पान हे खानदेशमध्ये जेवणाचं अगदी सुंदर असं ताट असतं, त्यावर जेवणही खूप चांगलं जातं. त्यावरचा हा भाकरीवरचा पोपडा काढून घ्यायचा आहे आणि पोपडा काढल्यानंतर त्यावर आपल्याला शेंगदाणा चटणी, मी एक मागे व्हिडिओ टाकला आहे शेंगदाण्याची चटणी खानदेशमध्ये कशी करतात कुठून, ती दाखवलेली आहे, लिंकवर जाऊन तुम्ही पाहू शकता. चटणी टाकायची आहे, त्यावर मस्त असं तेल टाकायचं आहे. त्यानंतर बुक्कीत फोडलेला कांदा आहे, बुक्कीत फोडलेला कांदा याची चव काही वेगळीच असते. मस्त अशी कैरी आहे आणि हा मेनू शेतामध्ये खाल्ला तर अगदी खूप सुंदर लागतो, चविष्ट लागतो. तर तुम्ही घरी नक्की करून पहा. कळण्याची बा भाकर पौष्टिक आणि ताकदवान अशी शेंगदाणा चटणी, बुक्कीत फोडलेला कांदा आणि कैरी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि इतरांनाही शेअर करा, म्हणजे सुंदर सुंदर आणि अगदी छोटे छोटे मेनू तुम्हाला पाहायला मिळतील आणि खायलाही मिळतील. व्हिडिओ जर पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण असेच माहितीपूर्ण आणि छोटे छोटे म माहितीपूर्ण व्हिडिओ रेसिपींचे आणि आयुर्वेदिक वनस्पतींचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.